आवाज वाढवा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळती.
त्याच्या उन्हात शिजला,
एक साथ सरस्वती देवीच्या पूजनानं या ठिकाणी शाळा प्रवेशोत्सवाचा उत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. अतिशय सुंदर मंगलमय वातावरणामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय अतिथी, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी सन्माननीय सुधाकरजी करपे साहेब यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे. जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभागाचे सन्माननीय शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय आडे साहेब यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन संपन्न होत. पहिला दिवस शाळेचा शाळा प्रवेशोत्सव हा अतिशय संस्मरणीय असा ठरणार आहे आणि शाळेचा पहिला दिवस हा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील किंवा इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील अतिशय मोलाचा असा हा क्षण आहे की जो आपण या ठिकाणी सर्व पालक.
ॐ नमो उषःकालः सुस्वागतम्। सत्यं शिवं सुन्दरम्।
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा, सत्यं शिवं सुन्दरा, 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 सत्यं शिवं सुन्दरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे. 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 प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा, चिमण पाखरा. ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा. विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास. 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 नावने पैल तिरे दया सागरा, दया सागरा. ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा, सत्यं.
शिक्षण विस्तार अधिकारी आडे साहेब, सन्माननीय करपे साहेब, सर्व पालक, सर्व शिक्षक या सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या 2024-25 याच्या शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे आज जो या ठिकाणी शाळा प्रवेशोत्सव, त्याचप्रमाणे मोफत पाठ्यपुस्तक वितरणाचा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांचं स्वागत करते. सन्माननीय आडे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय करपे साहेब यांनी आत्ताच जे शाळेबद्दल जे गौरवोद्गार काढलेले आहेत, शाळेचं कौतुक केलेलं आहे, त्याचप्रमाणे शाळेकडून ज्या अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत की त्यांनी दरवर्षीच ते आपल्याकडून मुलं स्पर्धा परीक्षांना लागावीत, त्यामध्ये त्यांनी यश मिळावं, यश संपादन करावं अशा अपेक्षा ते करत असतात. यावर्षीसुद्धा त्यांनी इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी, त्याचप्रमाणे चालू वर्षी इयत्ता 4थी आणि इयत्ता 7वीसाठी सुद्धा सातारा टॅलेंट सर्च ही परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यासाठी सुद्धा आपल्या शाळेतील मुलं आपण बसवणार आहोत. त्याचबरोबर इयत्ता पहिलीपासून इयत्ता 8वीपर्यंत सर्व वर्गांमध्ये मंथनची परीक्षा घेतली जाते किंवा त्यासाठी सुद्धा आपण मुलं बसवतो, त्यांना सुद्धा आपण चांगलं मार्गदर्शन करत असतो. त्यामध्ये सुद्धा त्यांनी बरंचसं यश संपादन केलेलं आहे मुलांनी.
वेगवेगळे शाळेमध्ये जे उपक्रम घेतले जातात त्या उपक्रमांचं सुद्धा ते कौतुक करतातच आणि असेच उपक्रम आपण घेऊन शाळेचा जास्तीत जास्त पट वाढवण्यासाठी, त्याचबरोबर शाळेतील सर्व मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी, मुलांनी चांगलं यश मिळावं यासाठी आपण प्रयत्न करणार आहोतच. पाचवी आणि आठवीकडून तुम्ही ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या सर्व अपेक्षा आम्ही सर्व शिक्षक पूर्ण करू अशी मी सर्व शिक्षकांच्या वतीनं ग्वाही देते आणि छोटंसं मनोगत या ठिकाणी थांबवते.
प्रदर्शन शाळेचे पदवीधर शिक्षक सन्माननीय सावंत सर यांनी करावं असं मी विनंती करते.
आज शाळेचा पहिला दिवस. तुम्ही सर्व विद्यार्थी तसेच शिक्षण विस्तार अधिकारी माननीय आडे साहेब, शिक्षण तज्ज्ञ करपे साहेब, सर्व पालक, शिक्षकवृंद तसेच विद्यार्थी, आपण वेळेत सर्वजण उपस्थित राहिला आणि आजच्या प्रवेश दिनानिमित्त हा कार्यक्रमाची गोडी वाढवली, त्यानिमित्त मी सर्वांचं शाळेच्या वतीनं आभार मानतो. या ठिकाणी हा छोटा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
2024-25 या शैक्षणिक वर्षातली पहिली शाळा व्यवस्थापन समितीची आणि प्रवेशोत्सवानिमित्त जमलेल्या पालकांची आज प्रथमतःच आपली मिटिंग आहे. आजचा हा दिवस आपला एक आनंदाचा की आपलं बाळ पहिल्यांदा ह्या विद्यामंदिरामध्ये पाऊल ठेवतंय आणि ते यशस्वी पुढच्या आयुष्यामध्ये व्हावं यासाठी आपण सगळेजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथे जमलेलो आहोत.
शाळा म्हटलं की आपल्याला दररोज विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणं, आपल्याला करपे आजोबांनी सांगितलंच आहे की विद्यार्थ्यांना दररोज शाळेत पाठवणं हे फार महत्त्वाचं आहे. पुढची जबाबदारी तुम्ही काही घेतली नाही शिकवायची तरी आम्ही शिक्षक फार समर्थ आहोत, मात्र दररोज नियमित शाळेत पाठवणं ही एक जबाबदारी पालकांनी आज घ्यावी आणि एक मनोमन अशी एक इच्छा धरावी की काहीही अडचण आली तर मी माझ्या मुलाला दररोज 10 वाजता व्यवस्थित शालेय गणवेशामध्ये आणि दप्तरासह व्यवस्थित इथं शाळेमध्ये पोच करीन आणि त्याच्या पुढील आयुष्यासाठी, भविष्यासाठी मी प्रार्थना अशी करेन की तो विद्यार्थी पहिली ते आठवीपर्यंत उत्तरोत्तर त्याची प्रगती व्हावी. आता आजच्या या व्यवस्थापन समितीच्या मीटिंगमध्ये अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षक वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. खेळाच्या स्पर्धा असतात, सहली असतात. आता शिष्यवृत्तीचे नवीन नियम आपल्याला शाळेनं घातलेले आहेत, त्याच्यासाठी पालकांच्याकडून एक शिकलेले पालक असतील तर चांगलीच गोष्ट आहे, कारण जे आता आपल्याला झेडपीकडनं पंचायत समितीकडून जे येणार आहेत ते अभ्यासमाला किंवा प्रश्नपत्रिका ह्या स्वरूपात येणार आहे. तर त्या प्रश्नपत्रिका ज्यावेळेस तुम्हाला दिल्या जाणार आहेत त्यावेळेस तो विद्यार्थी कितपत गेलेला आहे त्या परीक्षेमध्ये, तो कुठं मागं पडतोय, काय केलं पाहिजे आपण, याची विचारपूस करण्यासाठी फक्त तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे की बाबा खरंच त्याचा अभ्यास चांगला आहे का. आम्हालाही समाधान वाटतं का नाही पालक आपल्यापर्यंत येत आहेत म्हणजे आपण त्याला दुपटीनं त्या आपल्या जवळचं ज्ञान दिलं पाहिजे. यासाठी आज जसं तुम्ही आलाय तसं पुढच्या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्ही आमच्या संपर्कात राहावं, तुमच्या मुलांच्या अभ्यासाविषयीची चर्चा करावी, शालेयमध्ये काही भौतिक सुविधा असतील त्याच्यासाठी तुम्ही ज्यावेळेस देऊ आम्ही पाठ्यपुस्तक देऊ, बूट सॉक्स देऊ, त्यावेळेस <coughs> तुम्हाला आम्ही बोलवत जाऊ, तुम्ही येत जावा. आणि सगळ्यांच्या वतीनं तुम्ही आज शाळेमध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.